नमस्कार मंडळी, महाराष्ट्राची जनता, बंधू भगिनींनो, माझ्यावर तुमचा किती विश्वास आहे त्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून आहे. मी फुके सर परम आपला होस्ट, या चॅनलला लाईक सबस्क्राईब करण्याचा उद्देश एवढाच की आपल्याला पुढच्या गोष्टी माहीत पडल्या पाहिजे किंवा नोटिफिकेशन. तर आजचा विषय आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनावा, आपले काय मत आहे ते आपण कॉमेंट्समध्ये द्याल. इथे आपण एक निपक्ष विचार करू. माननीय एकनाथजी शिंदे यांची प्रशासनावर पकड आणि जे बोलतात ते करतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावा लागेल. त्यांची लाडकी बहीण कर्जमाफीच्या बाबतीत ते बोलले नाही, परंतु शिवसेनेच्या पक्षाचे ते अध्यक्ष आहे आणि त्यांनी सातबारा कोरा या रीतीने बोलले होते. पण त्यांच्या हातून अडीच वर्षात कर्जमाफी झाली नाही, दहा लिस्ट निघून. त्यावेळेस ते प्रश्न करत होते की केंद्रात सत्ता आहे, त्यांनी आम्हाला मदत करावी. तर माझ्या विचाराने माननीय देवेंद्र फडणवीस हे बी जे पीचे आहेत आणि त्यांच्या केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे बी जे पीची. त्यामुळे बी जे पी अनुकूल असल्या केंद्रात आणि राज्यात बी जे पी असल्याशिवाय शेतकऱ्याचा जो प्रश्न एक रकमी सुटणार नाही. परंतु काही मर्यादा मला देवेंद्रजी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्येही दिसते की ते काही बाबतीत फार मोठे तांत्रिकदृष्ट्या विचार करतात, त्यामुळे बऱ्याच उशीर होते आणि ती जी करायचं ते नाही धक दिशा. जसं लाडकी बहिणीच्या वेळेस पटापट पैसे गेले आणि त्यामुळे सगळ्यांना आत्मविश्वास आला, तसं शेतकऱ्यांचाही आत्मविश्वास वाढला पाहिजे आणि त्यांच्या आर्थिक कुचक्रातून निघाले पाहिजे. तर दोघां मिळूनही आणि पाच वर्षाची प्रतीक्षा केल्यानंतर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करण्याचा माझा विचार आहे. पण उपमुख्यमंत्री म्हणून माननीय शिंदेसाहेब ती क्रिया कार्यान्वित करतील आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून केंद्रामध्ये जी मदत लागते, जी आर्थिक पैसे तरतूद करणे आहे ती ओढून आणतील. ज्याप्रमाणे आंध्रामध्ये चंद्रबाबू नायडू ज्या रखडलेले प्रोजेक्ट या बाबतीत ते झाले, त्या बाबतीतच हे शक्य होणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याच पाठीमागे उभे राहावं लागेल. आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा विचार करून थोडे दोन पावले मागे आले तर हे चालेल. आणि वित्तमंत्री आहे, बरोबर आहे, पण ते तुम्ही ठरवा, कारण आता तुम्हाला जो फंड आहे तो मागे तुम्ही वाटला तो ठेकेदारी ती कामे तुम्हाला रोखला लागणार, कारण शेतकऱ्याचा पैसा आला तर सगळ्यांजवळ येईल अशी माझी नम्र इच्छा आहे. कारण तुम्ही एक योजना समोरची करतात, पण जी आहे आपल्याजवळ ती तरतूद आहे त्यामुळे. आणि पाच वर्ष झाले शेतकऱ्यांना रखडले आहे, पाच वर्षाच्यामुळे बँकिंग प्रणालीतून शेतकरी बाहेर आहेत, त्यामुळे त्यांना पाच पर्सेंट व्याजाने दर घ्यावा लागतो बचत गटाच्या किंवा वेगवेगळ्या याच्यातून, सावकारी माध्यमातून. आणि त्यानंतर दोन पिढ्याचे सोने केलेले आहे. शेतकऱ्याची परिस्थिती इतकी वाईट आहे की सोयाबीन आले नाही म्हणजे घर खर्च काय आलेला खर्च निघत नाही आहे. मग अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना त्या आर्थिक कुचक्रातून बाहेर काढणे फार आवश्यक आहे, तेव्हाच ती इकॉनॉमी चांगली होईल. केंद्रामध्ये त्यावेळेस गाड्याची विक्री करून किंवा या करून हे करून घेतलं तर मोठ्या मोठ्या कंपनीला त्यात फायदा झाला असेल, पण मुख्य जी शेतकऱ्यांच्यापासून जी आर्थिक, कारण एका दाण्याचे हजार दाणे होणे या बाबतीत आता हा मी विषय घेत नाही. तर माननीय देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करून भाजपच्या प्रचंड विजयाचा साजरा होऊ द्या आणि शे महाराष्ट्राचे शेतकऱ्याचे प्रश्न सोडू द्या. आणि देवेंद्रजींनाही विनंती की त्यांनी जास्त क्लिष्ट न करता एक रकमी सगळ्यांच्या खात्यात जाईल अशी एक क्लिकमध्ये सगळ्यांच्या खात्यात पोहोचवण्याची व्यवस्था करावी अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद. कारण.